इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील अपक्ष उमेदवार जयप्रकाश उर्फ बाळासाहेब शिवराम झोले निशाणी रिक्षा अनुक्रमांक 13 प्रचार रॅलीस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून गावागावातील नागरिकांनी बाळासाहेब झोले हे स्थानिक भूमिपुत्र असून माजी आमदार शिवराम झोले यांचे सुपुत्र आहेत. आम्ही सर्व नागरिक त्यांच्या पाठीशी आहोत. ज्या पद्धतीने शिवराम झोले यांनी मतदारसंघाचा विकास केला त्याच पद्धतीने बाळासाहेब झोले हे पण विकास करतील असा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे ते प्रचंड मतांनी निवडून येतील. आम्ही सर्व गावकरी त्यांच्या पाठीशी आहोत.
सांगून मी नाही का त्यांना लोकांना द्या, त्यांना देऊ आपण. झोळीचे माग आहे, आपण रिक्षाला मदत करू.
झोले साहेब आमचे शाळेत यायचे व आम्हाला समजा काही द्यायचे. आमचं मतदान त्यांनाच पडलं पाहिजे.
आता आम्ही घेतली आहे बॅट, तालुक्यातल्या लबाडांना देऊ आता शॉट.
बाळासाहेब झोले उपस्थित झाले, त्याने आमच्या समस्या जाणून घेतल्या. म्हणजे नाही का आमच्या गावात ज्या ज्या समस्या होत्या त्या आम्ही त्यांना सांगितले. ते आमच्या गावात रस्ते किंवा ग्राउंड आम्हाला अशा भरपूर साऱ्या समस्या दूर करणारे नाही का. ते एकदम चांगल्या प्रकारचे नेते नाही का. आम्ही त्यांचा फुल सपोर्ट आहे. आम्ही रिक्षालाच मतदान करू. ते आमच्यासाठी लढता, आम्ही पण त्यांच्यासाठी काहीतरी करू. ते एक स्थानिक भूमिपुत्र आहे इथले, घोटी इथले. ते आमच्यासाठी करता, आम्ही पण त्यांच्यासाठी करू. आम्ही हे ना सर्वजण त्याला मत करू नाही का.
बाळू बाबा आगे बढ़ो. आले रे आले, आले रे आले.
बाळासाहेब आम्हाला देणार त्याला मदत करणार आहे आम्हाला.
येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
झोले साहेब आमच्याकडे आले, आमची भेट घेतली, आम्ही त्याच्या पाठीशी आम्ही त्यांना निवडून देऊ.
भारतामध्ये फिरलेले आहे आणि आमच्या इगतपुरी शहराचं नाव, इगतपुरी तालुक्याचं नाव त्यांनी फार मोठं केलेलं आहे. दोन शब्द आपण त्यांचे ऐकायला आलो, त्यांची भेट घ्या. ह्या इलेक्शनच्या निमित्ताने झाली आणि ही सायकल अतिशय सुंदर अशी त्यांनी बनवलेली. ही सायकल पूर्ण भारतामध्ये फिरलेली होती. आज या ठिकाणी आलो, हे आमचे भाऊ आहे आणि आमच्या इगतपुरी तालुक्याची शान आहे. यांनी लहानपणापासून त्यांचा छंद हा जोपासला. सायकलवर फिरण्यासाठी पूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये ते फिरलेले आणि त्यांचा बघा हा गडकिल्ले जसे आपण लहानपणी बनवायचो तर तसे दादांनी मोठे झाले तरी पण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, त्यांचे गडकिल्ले हे आपल्या नेहमी जपत आलेले. बघा तुम्ही, महाराज दिसतात इथं सर्व मावळे, गणपती बाप्पाचे, शिवाजी महाराजांचं गड किल्ले हे स्वतः त्यांनी त्यांच्या हाताने बनवलेले. तर असे आपल्या इगतपुरी शहराचे आमचे भाऊ यांना महाराष्ट्र शासनाने कुठंतरी यांची दखल घेऊन त्यांना एक चांगला पुरस्कार मिळाला पाहिजे. आमच्या इगतपुरी शहराचं नाव त्यांनी जोपासलं आहे. पूर्ण राज्यामध्ये, पूर्ण भारतामध्ये आमच्या इगतपुरी शहराचं घाटनदेवी मातेचं नाव त्यांनी फेमस केलेले. आज मी त्यांना प्रचाराच्या निमित्त भेटायला आलो आणि
प्रकाश शिवराम झोले यांना प्रचंड मताने विजयी करा. त्यांची निशाणी रिक्षा आहे व त्यांचा मी सायकलवर प्रचार करण्याचा प्रयत्न करीन.